मस्जिद बंदर रेल्वे स्थानकापासून काही अंतरावर असलेला व पी. डिमेलो मार्गाला जोडणाऱ्या सिंदूर म्हणजेच पूर्वीच्या कर्नाक रेल्वे उड्डाणपुलाचं लोकार्पण राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते आज करण्यात आलं आहे. दक्षिण मुंबईतील पूर्व आणि पश्चिम भागांना जोडणाऱ्या या पुलावरून दोन्ही दिशेने वाहतूक सुरू होऊन नागरिकांना सुलभ पर्याय उपलब्ध झाला आहे. वाहतूक सुलभ करणाऱ्या या मार्गाविषयी जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. दक्षिण मुंबईत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, मस्जिद बंदर आणि मोहम्मद अली मार्ग परिसरातील वाहतुकीसाठी सिंदूर पूल महत्वाचा आहे. 150 वर्ष जुना कर्नाक पूल धोकादायक झाल्याचे मध्य रेल्वे प्रशासनाने घोषित केले. त्यानंतर मध्य रेल्वे प्रशासनाने ऑगस्ट 2022 मध्ये हा पूल वाहतुकीसाठी बंद करत निष्कासित केला. मुंबई महानगरपालिकेने या पुलाची पुनर्बांधणी केली आहे. मध्य रेल्वे प्रशासनानं मंजूर केलेल्या आराखड्यानुसार या पुलाचं बांधकाम पूर्ण करण्यात आलं आहे. या पुलाची बांधणी अत्यंत आव्हानात्मक होती. स्थापत्य आणि अभियांत्रिकी दृष्ट्या अत्यंत आव्हानात्मक जोखमीचं काम पूर्ण करण्यासाठी विशेष तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेण्यात आलं. पूर्वेकडील संपूर्ण काम हे अवघ्या 4 महिन्यात पूर्ण करण्यात आलं आहे. या पुलाची भारक्षमता, स्थिरता आणि सुरक्षितता तपासण्यासाठी भार चाचणी घेण्यात आली आहे. पुलाच्या दोन्ही बाजूचे पोहोच रस्ते आणि इतर कामं पूर्ण होऊन हा पूल वाहतुकीसाठी उपलब्ध झाला आहे. महानगरपालिकेस संरचनात्मक स्थिरता प्रमाणपत्र, सुरक्षा प्रमाणपत्र तसेच पूल कार्यान्वित करण्यासाठी रेल्वे विभागाचे ना हरकत प्रमाणपत्र प्राप्त झाल्यावरच सिंदूर पूल वाहतुकीस खुला करण्यात आलाय. कर्नाक या इंग्रज अधिकाऱ्याच्या नावे हा पूल होता. तसेच स्वकीयांवर अत्याचार करणारा असा या पुलाचा इतिहास आहे. प्रबोधनकार ठाकरेंनी लिहिलेल्या संदर्भाचा उल्लेख करताना राज्याचे मुख्यमंत्री म्हणाले,
अनेक वर्ष या पुलाला कर्नाक ब्रिज म्हणून आपण सगळे ओळखत होतो आणि कर्नाक हा जो इंग्रजी गव्हर्नर होता त्याच्या नावानं हा ब्रिज या ठिकाणी होता. खरं म्हणजे जर कर्नाकचा इतिहास आपण बघितला तर स्वकीयांवर अत्याचार करणारा अशा प्रकारचा त्याचा इतिहास आहे. प्रबोधनकार ठाकरेंनी जो साताऱ्याचा इतिहास लिहिलेला आहे त्यात प्रतापसिंग छत्रपती आणि रंगोबापू असे एक प्रकरण आहे. त्यात कशा प्रकारे या कर्नाकने छत्रपतींना बंडाच्या आणि खुनाच्या आरोपात फसवायचा प्रयत्न केला आणि त्याला कसे प्रतापसिंग महाराज पुरून उरले याचं अतिशय उत्कृष्ट वर्णन त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे प्रतापसिंग महाराज असतील, मुधोजी राजे असतील, या सगळ्यांना फसवण्याचा प्रयत्न करणारा आणि भारतीयांवर अत्याचार करणारा अशा प्रकारचा कर्नाक या काळ्या इतिहासाची पानं ही पुसली पाहिजेत. ज्या प्रकारे देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी सांगितलं की इतिहासात जे काळे चॅप्टर आहेत ते संपले पाहिजेत आणि स्वातंत्र्यानंतर या काळ्या खुणा मिटल्या पाहिजेत, त्याचाच एक भाग म्हणून आज या पुलाचं नाव देखील बदलण्यात आलं. आणि भारतीय सेनेने जो अतुलनीय जे शौर्य दाखवलं आणि जगाला भारतीय सेनेची ताकद काय आहे, कशा प्रकारे प्रिसिशनने पाकिस्तानमध्ये जाऊन त्यांच्या हिंटरलँडमध्ये त्यांच्या अगदी शेवटच्या टोकापर्यंत जाऊन भारत हल्ला करू शकतो आणि त्यांची तळं, आतंकवाद्यांची तळं आणि त्यासोबत जी काही त्यांचे एअरबेसेस आहेत त्या कशा उद्ध्वस्त करू शकतो हे भारताने दाखवून दिलं. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी हा निर्णय केला की याचं नाव हे त्या ऑपरेशन सिंदूरच्या नावानं सिंदूर असलं पाहिजे. आणि आपले सन्माननीय अध्यक्ष राहुल नार्वेकरजी यांनी तशा प्रकारचं पत्र हे महानगरपालिकेला दिलं आणि महानगरपालिकेचे मी आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी काळ्या इतिहासाच्या खुणा पुसत कर्नाक ब्रिजचं नाव हे आता सिंदूर ब्रिज केलेलं आहे. ही खरोखर अत्यंत आनंदाची गोष्ट आहे.
असा हा काळा इतिहास पुसत भारतीय सैन्याच्या शौर्याचं प्रेरक असणाऱ्या सिंदूर या मोहिमेचं नाव आज या पुलाला देण्यात आलं आहे. व्हिडिओच्या शेवटी पाहूयात या उड्डाणपुलाचे फायदे नेमके काय आहेत. नव्या पुलामुळे मुंबई शहराच्या दक्षिणेतील पी डिमेलो मार्गाकडील बंदर भाग आणि क्रॉफर्ड मार्केट, काळबादेवी, धोबी तलाव या वाणिज्यिक भागांना लोहमार्गावरून पूर्व पश्चिमेला जोडणारा एक महत्त्वाचा दुवा ठरणार आहे.
पुलाच्या पुनर्बांधणीमुळे सुमारे 10 वर्षांपासून बाधित झालेली पूर्व पश्चिम वाहतुकीसाठीची सुविधा आता उपलब्ध होणार आहे. पी डिमेलो मार्ग, विशेषतः वालचंद हिराचंद मार्ग व शहीद भगतसिंग मार्ग यांना जोडणाऱ्या जंक्शनवरील वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होणार आहे. तसेच या पुलाच्या पुनर्बांधणीने युसुफ मेहर अली मार्ग, मोहम्मद अली मार्ग, सरदार वल्लभभाई पटेल मार्ग, काझी सय्यद मार्गावरील वाहतूक देखील सुलभ होणार आहे. या संपूर्ण विषयावरची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तूर्तास धन्यवाद.